की हे जे मुख्य मंदिर आहे त्याची प्रतिमा हे पाण्यामध्ये ही तुम्हाला इथे दिसत असेल. खरंच खूप सुंदर मंदिर आहे हे, खूप सुंदर. या मूर्त्या म्हणजे विष्णूंची अवतार इथे दाखवलेली आहे. हे पहा, हा भला मोठा हत्ती हा बांधलेला आहे, म्हणजे तयार केलेला आहे. लहान मुलं त्यांना पाहून खूप खुश होत आहे. आता सध्या तीनच आहेत वाटतं. हे पहा, लोक त्यांना खायला देत आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, the sumit vision या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण रामदरा या ठिकाणी चाललेलो आहे, म्हणजे ते लोणी काळभोर या भागात आहे. म्हणजे हडपसरपासून फुरसुंगीपासून पाच ते सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. आता पावसाचं वातावरण आहे, तर जाऊया लवकर. आपण त्या रस्त्याने आलो ज्या रस्त्याने तो टेम्पो चाललाय, आणि ह्या पाठीमागचा रस्ता म्हणजे हा जो पाठीमागचा रस्ता आहे तो लोणी काळभोर आणि सोलापूर हायवेवरून येतो, आणि हा रस्ता आता सरळ आपल्याला रामदरा या ठिकाणी नेत आहे. तर जाऊया आपण आता लवकर. आपण गेटपर्यंत आलेलो आहे, म्हणजे इथे फोर व्हीलर आपण लावू शकता, मोठी जागा आहे, आणि टू व्हीलर असेल तर आपण आतपर्यंत नेऊ शकतो. तर जाऊया आता, काय एंट्री फी आहे, पार्किंग फी आहे ती पाहूया. तर हे पहा मित्रांनो, आपण इथे आपली टू व्हीलर ही पार्किंग केलेली आहे, आणि इथे जर तुम्ही नाश्ता वगैरे काही केला नसेल तर इथे त्याची सुद्धा सोय आहे. आता पाहूया टू व्हीलरसाठी किती पार्किंग फी आहे. इथे तुम्हाला समोरच दिसत असेल, जाऊया आता. तर मित्रांनो हे पहा, टू व्हीलरला वीस रुपये आहे आणि फोर व्हीलरला पन्नास रुपये आहे, म्हणजे पार्किंग फी, एंट्री फी नाही आहे. तर हे पहा, ही कमान आपल्याला लागणार आहे. ओम नमः शिवाय, ओम नमो नारायण नमः. तर जाऊयात आतमध्ये. पहा, मंदिराची वेळ सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री पाच वाजेपर्यंत आहे, आणि जे नियम आहे त्याचं पालन आपण केलं पाहिजे. इथं आल्यावर कमानीच्या आतमध्ये आल्यावरती ही निसर्ग पायवाट सुद्धा आपल्याला लागेल, म्हणजे तुम्ही इथून सुद्धा जाऊ शकता आणि इथून सरळ सुद्धा, म्हणजे डायरेक्ट हा रस्ता मंदिराकडे जातो. तर हे असं सुंदर असं मंदिर आहे. आता इथे जाळी लावलेली आहे, पण तरी सुंदर आहे. म्हणजे थोडासा पाऊस पडलेला आहे, म्हणजे आता ही पावसाची सुरुवात आहे, मे महिन्यामध्येच पाऊस पडत आहे, तरी हे मंदिर खूप सुंदर दिसत आहे. इथे बदकं सुद्धा असतात या पाण्यामध्ये, पण ते आता नाहीये.
या मंदिराचं मुख्य आकर्षण असं आहे की हे जे मुख्य मंदिर आहे त्याची प्रतिमा हे पाण्यामध्ये ही तुम्हाला इथे दिसत असेल. खरंच खूप सुंदर मंदिर आहे हे, खूप सुंदर. या मंदिराचा इतिहास असा आहे की चौदा वर्षाच्या वनवासामध्ये राम आणि सीता याच ठिकाणी आले होते, म्हणजे असं मानलं जातं. आणि त्यानंतर शिवकालात आणि पेशवाईच्या काळात या मंदिराची डागडुगी झाली आणि इसवी सन एकोणीसशे सत्तरमध्ये धुंडी बाबा यांनी या मंदिराची म्हणजे बांधणी केली नव्याने. आणि म्हणजे पन्नास ते प्राचीन काळाचा इतिहास या मंदिराला लागलेला आहे. त्या कमानीपासून समोर येताच ही सुंदर अशी लाकडाची कमान आपल्याला ही दिसेल आणि ते हा भला मोठा हत्ती हा बांधलेला आहे, म्हणजे तयार केलेला आहे. लहान मुलं त्यांना पाहून खूप खुश होत आहे. पहा, खराखुरा हा हत्ती दिसत आहे, भला मोठा आहे आणि ते गार्डन टाईपमध्ये केलेलं आहे. खूप छान वाटत आहे मित्रांनो इथे, म्हणजे थोडं पाऊस पडून गेलाय तर वातावरण एकदम स्वच्छ आणि सुंदर झालेलं आहे. हे पहा, थोडंसं ऊन पण आहे. वाव, खरंच खूप सुंदर आहे, खूप सुंदर. पहिले इथपर्यंत गाड्या येत होत्या, आता नाहीये. तर ते एक चांगलं केलेलं आहे, बाहेरच गाड्या लावलेल्या आहेत आणि ते स्वच्छता आहे, ठिकठिकाणी डस्टबिन आहे, तर आपला कचरा आपण तिथेच टाकला पाहिजे. तर मित्रांनो हे पहा, इथे आपल्याला आता चप्पल व बूट काढून मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर आपण करूया आता, जाऊया आता मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊया. मित्रांनो हे पहा, श्री सद्गुरू मंगलपुरी महाराज यांचे हे समाधी स्थळ आहे. हे पहा, तर तिकडे आपण आता चाललेलो आहे आणि हे समोर आपल्याला संत निवास आहे. तर मित्रांनो आता इथे ठिकठिकाणी या लोखंडीच्या जाळ्या लावलेल्या आहेत, ते एक चांगलं केलेलं आहे, म्हणजे पर्यटक तिथे म्हणजे अपघात होणार नाही कुठल्याही प्रकारचा. तर हे पहा, इथे हे मंदिर आहे आणि हे मंदिर म्हणजे तिन्ही बाजूनी म्हणजे चारही बाजूनी पाण्यामध्ये आहे. तर इथून जाण्यासाठी रस्ता आहे. हे पहा, आपण तिकडे सुद्धा जाणार आहे, म्हणजे गोल राऊंड सुद्धा आपण मारू शकतो. ते पहा, तिथे बदकं आहेत, ह्या पाण्यामध्ये ते डुबकी मारत आहेत. वाह, खूप सुंदर. म्हणजे मी ते खूप वेळा आलेलो आहे, तरी खूप छान वाटते. तर मित्रांनो हे पहा, इथे देवी देवतांच्या मूर्त्या आणि त्यांचे नामस्मरण केलेलं आहे. हे पहा, हे अर्जुन आणि हे भीष्म आहेत, अशा प्रत्येक ह्या खांबांवरती आहे. तर इथे हे कमळामध्ये या मूर्त्या म्हणजे विष्णूंची अवतार इथे दाखवलेली आहे. हे पहा, खूप सुंदर आहे.
तर जाऊया आता खाली उतरूया. इथे तुम्ही सावकाश आहे, इथे पाणी हे मार्बलवरती पाणी साठल्यामुळे पाय घसरण्याची शक्यता आहे. आणि मंदिरामध्ये शांतता आहे, तर ती आपण शांतता पाळली पाहिजे इथे आल्यावरती. हे पहा, स्वामी विवेकानंद, खूप सुंदर आहे हे मंदिर. मुख्यतः हे दगडाने बांधलेलं आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, हे पहा, आपण नंदी मंडपापर्यंत आलेलो आहे. हा सुंदर असा नंदी महाराज आहेत, सुंदर असे. आणि इथे पहिले म्हणजे आपण इथे खाली जाऊ शकत होतो, तिथे जाळी लावली होती, म्हणजे जाळी लावलेली आहे. आपण तिथे म्हणजे लास्ट टाइमला आलो होतो तर तिथे जाता येत होतं, तर आता इथे जाळी लावलेली आहे तर आपण तिथे जाऊ शकत नाही. आणि पाण्यामध्ये कासव आहे, आपल्याला दिसत आहे लाल कानाचे कासव आहे आणि बदकं त्या बाजूला आहे. खूप सुंदर जागा आहे ही. तर मित्रांनो, मंदिरामध्ये भरपूर शांतता आहे, खूप प्रसन्न वाटत आहे. आणि ते सर्व देवी देवतांच्या मूर्त्या आहेत आणि त्यांची नावे नावेसुद्धा आहेत. हे पाहू शकता, इथे सर्वत्र या मूर्त्या आहेत. खूप सुंदर मंदिर आहे. तर आपण आता बाहेरच्या ठिकाणी जाणार आहे, तर जाऊया आता बाहेरून मंदिराची प्रदक्षिणा मारूया तलावाच्या बाजूबाजूने. खूप सुंदर मंदिर आहे, खूप शांतता आहे, वेल मेंटेन केलेलं आहे. इथे ठिकठिकाणी डस्टबिन आहे, म्हणजे कचरा नाही आहे. आणि जर कचरा करत असाल तुम्ही तर तो डस्टबिनमध्येच टाकावा. तर जाऊया आपण आता बाहेर. तर मित्रांनो, हे पहा, आपण तिथून आलो, म्हणजे दर्शन घेतलं आणि या बाजूने चाललेलो आहे. हे पहा, हे किती सुंदर ही फुलं आलेली आहे. थोड्याशा पावसाने खूप सुंदर असं हे निसर्गरम्य वातावरण केलेलं आहे. म्हणजे रामदरा हे निसर्गरम्य आहेच प्रत्येक ऋतूमध्ये, पण पावसाने अजून थोडीशी भर टाकलेली आहे. हे पहा, इथे म्हणजे फॅमिलीसाठी वेळ घालवण्यासाठी ही उत्तम जागा आहे. इथे वॉशरूमसुद्धा आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारची गैरसोय ही आपली होणार नाही आहे पर्यटकांची.
तर हे पहा, इथे ही नकली हरणा आहेत. त्या बिचाऱ्याचा एक कान तुटलेला आहे, पण छान केलेलं आहे हे. लहान मुलांसाठी हे खूप आनंददायी आहे. फॅमिलीसाठी म्हणजे फॅमिलीसाठी टाईम घालवण्यासाठी ही बेस्ट जागा आहे रामदरा. तर इथे पहा, म्हणजे तुम्ही इथे फ्रेंड्ससोबत फॅमिलीसोबत येऊ शकता. तर इथे तुम्ही येऊन एन्जॉय करू शकता. तर खूप सुंदर जागा आहे. हे पहा, हे मंदिर किती सुंदर दिसत आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांचा आवाज आपल्याला येत आहे. वाव, खूप सुंदर. हे पहा, जर ह्या गोष्टी तुम्ही इथे आणत असाल तर ते आणू नका आणि आणि नियमांचं पालन इथे आपण आल्यावर केलं पाहिजे. तर मित्रांनो हे पहा, इथे बदकं आहेत. आता सध्या तीनच आहेत वाटतं. हे पहा, लोक त्यांना खायला देत आहे. ते मासे पण आहेत. पण प्रदक्षिणा मारायला चालवलं आहे, म्हणजे गोल ह्या पाण्याच्या बाजूबाजूने सुद्धा, म्हणजे जी निसर्ग पायवाट आहे त्या दिशेने आपण चालवलं आहे. तर इथे खाली सुद्धा तुम्ही जाऊ शकता, तिथे शेड आहे, फोटो काढण्यासाठी चांगली जागा आहे. आणि हे पहा, रामदरा असं हे सुंदर मंदिर, शिवालय रामदरा. या निसर्ग पायवाटणी आपण चाललेलो आहे, म्हणजे एक राऊंड मारत आहे. तर हे पहा, हे मंदिर आपल्या बाजूलाच आहे. खूप सुंदर मंदिर आहे मित्रांनो, रामदरा आहे. तर आपण आता शेवटच्या पॉइंटला आलेलो आहे. थोडंसं ऊन पडलं आहे, पाऊस पडून गेला, त्यामुळं पावसामध्ये म्हणजे अजून जर मे महिनाच आहे तर ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत हे तलाव पूर्ण भरून जातं. त्यावेळेस सुद्धा आपण येऊ, तुम्ही सुद्धा नक्की या. मित्रांनो, तुमच्याकडे थोडासा वेळ असेल तर हे मंदिर पाहण्यासाठी नका येऊ, तुम्ही वेळ काढून हे मंदिर रामदरा मंदिर हे पाहण्यासाठी या. आणि हा या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती ही सांगितलेली आहे, तर ती माहिती आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर the sumit vision या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.